नमस्कार मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग अनुदान वाढ, विधवा महिला अनुदान वाढ, त्याचबरोबर इतरही जे काही मागण्या आहेत बच्चू कडू भाऊंच्या, या मागण्यांसाठी आम्हाला कागदावर या आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत. म्हणजेच की शासन निर्णय लवकरात लवकर सरकारनं काढले पाहिजेत, अन्यथा आमचे आंदोलन सुरूच राहणार आहे.
धोधो पावसामध्ये शेतकरी कार्यकर्ता येणार नाही, पण त्यांनी पावसात हजेरी दाखवलेली आहे. त्याचा अर्थ हा मुद्दा किती महत्वाचा आहे. रोज शेतकरी मरतं आणि त्याच्या वेदना आता लोकांपर्यंत जात आहे आणि त्याचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला भेटतोय. आम्हाला अपेक्षा आहे सरकारकडून का अधिक अंत पाहू नये, तातडीनं निर्णय घेतला गेला पाहिजे आणि जोपर्यंत निर्णय नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. हे असंच चालत राहू. आता 7/5ला मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली होती, 7/5ला, आणि 7/5ला बैठक घेतल्यावरही बगर पैशाचे निर्णय झाले नाही. बगर पैशाचे मुख्यमंत्र्यांना आदेश दिल्यानंतर जर खालचं सरकार प्रशासन ऐकत नसेल तर मग आम्ही थांबायचं कसं? बावनकुळे साहेबांना बैठकी घेतल्या, मेनपाळ्याच्या बाबतीत 2 दिवसात परिपत्रक काढून सांगितलं. आज चौथा दिवस आहे, काही झालेलं नाही. तुम्ही निर्णय घ्या, कर्जमाफीचा निर्णय घ्या, दिव्यांग मानधनवाढीचा मजुराचा निर्णय घ्या. आम्ही निघाली यात्रा तुमच्या घरापर्यंत येऊ, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचू, आम्हाला काही शौक नाहीये.
बावनकुळेंनी म्हणाले की बच्चू कडूंसोबत 4.5 तास चर्चा झाली तरी देखील आंदोलन करतायत, यात्रा करतायत. दुटप्पी भूमिका बच्चू कडूंची आहे.
चर्चा निव्वळ चर्चा करून चालत नाही. बावनकुळे साहेब 7 तारखेची मीटिंग एप्रिल महिन्यातला एकही निर्णय निघाला नाही, म्हणजे मग आम्ही समजायचं का? याचं उत्तर बावनकुळेंनी द्यावं. आता हा पहिला टप्पा 200 किलोमीटरचा, दुसरा 100चा, बाकी 300 किलोमीटरचा, असं 2000 किलोमीटर आम्ही पायी चालणार आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात. दुसरा टप्पा आमचा नागपूरला आहे, तिसरा कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, खानदेश.
तालुका चांदूर बाजार इथून आलेला आहे. फडणवीस सरकारने जे निवडणुकीच्या वेळी जे वचन दिलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू, सातबारा कोरा केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बच्चूभाऊ कडू यांची भूमिका स्पष्ट आहे आणि आमचे आंदोलन 2000 किलोमीटर आम्ही पायी चालून पूर्ण करणार आहोत. महाराष्ट्रातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये जाणार आहोत आणि ही जी पदयात्रा आहे ही आम्ही संपुष्टात आणणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे बच्चूभाऊ कडू यांनी पदयात्रेला सुरुवात केलेली आहे आणि कर्जमाफी, दिव्यांगांचं पेन्शन वाढ आणि इतरही त्यांच्या मागण्या जे की शासन निर्णय येईपर्यंत आम्ही अशाच प्रकारे आंदोलनं करत राहू, अशा प्रकारची भूमिका बच्चूभाऊ कडू यांची त्यांनी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.